लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बसमध्ये चढताना शिवीगाळ करून प्रवाशाला मारहाण, 5 जणांवर गुन्हा दाखल. माजी सैनिक सिद्धेश्वर चाटे हे मारहाणीत जखमी. बातमी गंगाखेड. परभणी लातूर ही बस गंगाखेड बसस्थानक आली असताना माजी सैनिक सिद्धेश्वर चाटे हे लातूरला जाणाऱ्या बसमध्ये बसत असताना एका प्रवाशाने लवकर चढा म्हणून शिवीगाळ केली. मोबाईलवर व्हिडिओ करून मित्रांना बोलावून घेत चाटे यांना मारहाण करून जखमी केले. ही घटना दिनांक 6 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजण्यासुमारास घडली. मारहाण केलेल्या चौघांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. माजी सैनिक सिद्धेश्वर चाटे हे परभणी येथील भारतीय स्टेट बँकेमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात. गंगाखेड येथून परभणी लातूर बसने त्याच्या गावी सोमनवाडी, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड येथे जाण्यासाठी बसमध्ये जात होते. या दरम्यान बसमध्ये बसताना वयस्कर महिला सीडीवर पडली. त्या महिलेस मदत करून बसमध्ये बसवत होते. यावेळी बसमध्ये बसणाऱ्या प्रवाशाने लवकर चला म्हणून माजी सैनिकास शिवीगाळ केली. माजी सैनिक सिद्धेश्वर चाटे यांनी महिला बसमध्ये बसताना पडल्याने मी मदत करत असल्याने लवकर बसमध्ये बसता आले नाही असे म्हणाले. यावर सहप्रवाशाने त्यांना शिवीगाळ केली व मोबाईलवरून काही मित्रांना बोलावून घेतले. माजी सैनिक चाटे यांना बसमधून खाली उतरून मारहाण केली. या दोघांनी कमरेच्या बेल्टने मारहाण केली. 3 ते 4 जणांनी दगड फेकून मारहाण केली. यात माजी सैनिकाचे डोके फुटल्याने ते जखमी झाले. नंतर येथे गर्दी जमल्याने मारहाण करणारे पळून गेले. सहप्रवाशाने माजी सैनिक सिद्धेश्वर चाटे यांना उपजिल्हा रुग्णालयात उपचारास दाखल केले. माजी सैनिक चाटे यांनी गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यात 5 जणांवर गुन्हा दाखल केला. एका व्यक्तीची ओळख पटली आहे. 4 अज्ञात मारेकरी आहेत. यांची ओळख पटवण्याचे काम पोलीस करत आहेत.
मी माजी सैनिक सिद्धेश्वर चाटे, राहणार सोमनवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. परभणी येथे SBI बँकेमध्ये कार्यरत आहे आणि लातूरला परिवार शिक्षणोत्सव असल्यामुळे प्रवासामध्ये लातूर गंगाखेड बसस्टँडला बस बदलीसाठी उतरलो होतो आणि बसमध्ये चढत असताना गर्दी गर्दी होती आणि गर्दीमध्ये काही एक म्हातारी व्यक्तीला मदत करण्यावरून पाठीमागच्या एका व्यक्तीनं धक्काबुक्की केली आणि धक्काबुक्की करून शिवीगाळ केली. त्यानंतर बसमध्ये चालल्याच्या नंतर त्याने ह्या विषयावरून मला शिवीगाळी केली. त्याला सांगितलं मी माजी सैनिक आहे म्हणून, तरी पण त्या व्यक्तीने शिवीगाळी केली आणि त्यावरून आमची थोडी बोलाबोली झाली. त्यावरून त्या व्यक्तीनं गाडीच्या खाली उतरून गाडी थांबवली आणि फोन केला आणि फोन केल्याच्या नंतर अवघ्या 5 मिनिटामध्ये कमीत कमी 20 एक जणांचा मोब आला आणि डायरेक्ट येऊन बसमधून काढून मारायला चालू केलं. हातामध्ये दांडे, दगड, आणि बरंच काही होतं. तर तशा पद्धतीने काय काय मारलं ते काय कळत नाही. डोकं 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 फुटलेलं आहे, चार टाके पडलेत आणि पाठीमध्ये लाता बुक्क्यांना आणि बेदम मारहाण केलेली आहे. तशी पोलीस स्टेशनला FIR दाखल केलेली आहे. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.